मित्र हो नमस्कार, मी pravinyadav zadicha manus स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळीकडे सध्या दुर्गा मातेचा जल्लोष सुरू आहे आणि यामध्ये काल रात्री आमच्याकडे
या वर्षाची नवी कोरी नाटक संगीत कुंकू पुसलं सौभागिनीचा शो पार पडला. त्यातीलच काही कॉमेडी सीन मी तुमच्याकरिता दाखवित आहे, तर बघा.
कार्यक्रम आयोजित करण्याकरिता खालील नंबरवर संपर्क करा. धन्यवाद. तुमच्या सेवेकरिता zadicha manus. Thank you, bye.
जेवण नको काढू नका, मग बसतील ना.
हा का दवाखाना हो का जी? झाला या दवाखान्यामध्ये येऊन सोन्यारी फसून गेला माणूस.
आ.
आणि हा आमचा डॉक्टर रोजही माझ्या माग किट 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 लावते. येते नाही का पाच मिनिट थांबावाची विचार आहे होय. पेशंट तर नाही का अशी कोणी कोटी करून ठेवते, कोणी कोटी करून ठेवते. याच्या त्या बेडशीटा उचलता उचलता आणि याच्या तर साफ करता करता कोणी चिरकून ठेवते का कोणत्या कोणत्या अवस्थेत आहे ते माहित नाही. आणि हे भगुले रंगाचे कपडे घालावा लागते. माणसाची अशी इच्छा होते मस्त स्टँडर्ड कपडे घालावा आणि त्या शिरपूरच्या गार्डन मध्ये जावा आणि दोन चार पोरी सोबत गप्पा मारावा. पण झाला नशिबातच नाही. सहा महिने झाले भाऊ, सहा महिने अजून या डॉक्टरनं पगार नाही दिलं. मग पहिलेच कोरोनानं किती आमच्यावर उपासमारी आणलं, मग खावाचे वांदे होऊन गेले.
आ, लाता मार, लाता मार, लाता.
हा कहाच्या का यानं औषधी आणून ठेवलं, उंदर मारावाच्या होत का घुशी मारावाच्या होत. त्या पेशंटले हे औषधी दे, या पेशंटले हे औषधी दे, त्याले हे गोळी दे, त्याले ते गोळी दे. आणि हा त्या पेशंटले इंजेक्शन देते ना, असा दिमाग खराब होते का नाही, धरावाने हे इंजेक्शन नाही का त्यालेच देऊन द्या. जाऊ द्या, पण का करता बाबा, एवढूशा पोटासाठी हे सगळं करावा लागते. आता झाले दवाखान्यातले सर्व काम झाले. आता मस्त बढिया नाही का जातो. तो माझा मित्र आला होता, म्हणे आमच्या आमच्या गावी म्हणे खूप मोठी देवी मांडली आहे म्हणे, उद्या काला आहे तर जेवण करायला येतो म्हणे, नाही तर पाठल्यावर येतो म्हणे, नाश्ता करू म्हणे. आता जातो आणि नाश्ता करून येतो ना, चहा
शेमडे शेमडे
ए.
एवढी मोठी बाई तुला दिसत नाही?
का झाला? का झाला?
काय झाला?
धक्का लागला का?
धक्का लागला का?
धक्का लागला तुझ्या तुझ्या सामानाला धक्का लागला.
हा
पड मधल्या म्हणलो पड.
तुझ्यासारख्या भुताड्याला मी माझ्या सामानाला धक्का लावू देत नाही.
हा
हा? धक्का लागला.
आता बाई तू तुझा घेऊन सगळे आदळली.
सवायला धक्का लागला.
असं?
मग
हा, उलटा चोर कोतवाल को डाटे.
हा?
बेस
मी झाडू त्यांना बोललो.
कोण कोण आदळलं?
सावण
कोण आदळलं? दुरून बोल म्हणजे मग माझ्याच दवाखान्यात येते आणि माझ्यावरच कन्नस मारून राहिली.
मी बहिरी नाही आहे. असं तुम्ही डॉक्टर का?
डॉक्टर या दवाखान्याचा कोण आहे मी? कोण आहे मी? तर कोण आहे मी?
लवकर
मेन आहे मी, मेन.
चला मे
चिपकव का तुले?
अरे मेंटल मॅन, जास्त तर बोलू नकोस.
अरे मग
दाखवू का तुला माझा इंगा? हा?
आता जाऊ द्या ना बाई, लागला असेल धक्का.
काढशील
हा
काय आता माझ्यात पावरच तेवढा आहे.
हा
लागला असेल थोडासा धक्का. नाही पोटी लागला, नाही पोटी लागला धक्का, हाताला लागला.
Don't touch my अंग पाय. हुशार झालास काय ते?
काय म्हणली?
अंग पाय
काय म्हणली?
दोन
अंग पाय बे अंग पाय Don't touch my अंग पाय.
काय रे, तू या दवाखान्यातला मी नाहीस ना? मग तुझ्या कानपुरात काय हडताळ आहे का रे? हा?
चाल
काय म्हणलीस, काय म्हणलीस, काय म्हणलीस? आता काय लिहू लिहू सांगू का?
थरता किती शिकली आहेस तू?
मी बी ए बरबटी ना एम ए फटफटी.
हा
किती शिकला माहित आहे का तुला?
हा, हा.
हा?
सांगतील तेव्हा.
एस एस सी पास ना एम एस सी नापास आहो.
हा
माझ्यापेक्षा लई खाली आहे.
हो का?
आणि काय रे, जास्त हुशारी करत आहेस असं नाही वाटत आहे काय?
कोणता काम आहे?
हा?
आता का?
नाही वाटत आहे?
बरं जाऊ दे. मी का म्हणतो, तुमचं नाव काय?
हा, काय म्हणतायस? हा, माझं नाव डायरेक्ट नाव विचारतो मी.
कोण कोठून आला तुम्ही? कोण पाहिजे तुम्हाला?
मला
हो नंबर लावायचा आहे का? दवाखान्यात मी कंपाऊंडर आहे.
असा बोलणार रे डायरेक्ट. असा
नंबर लावायचा असेल तर सांगा.
कंपाऊंडर दिमाग डॉक्टरचा दाखवत आहे.
बाबा डॉक्टर नसल्यावर कंपाऊंडरच मेन राहते.
मी काय म्हणते, आताच तर तू बोललास की मी इथला मेन आहे, चिपकव का?
काय म्हणते आता बापा मेन त्यालाच मेन म्हणतात.
याचा मेन वितळलं वाटते पूर्ण.
असं का? नाही, नंबर लावायचा आहे. बहु जागा आहे, बहु जागा आहे.
हा?
पेनात शाई भरपूर आहे. नाव लिहू आता असं तर सांगा.
मरे तर तुझा पेन पोगडल्यासारखा दिसते ते.
पोगडल्यासारखा बाई कधी कधी पोगडल्या पेनाचाही काम येते, असा घासा लागते तर टपन मारा लागते.
आहा
तर हात लावला का फक्त लावल्यासारखं केलं.
गेल्या.
ते जाऊ दे.
हा बोला, कुठून आलात तुम्ही?
Don't touch my
हा?
कुठून आलात?
मी शिरपूर
हो, शिरपूरवरून आलात? कसं कसे आलात?
मी त्या टम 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 नाही.
कशाला आलात? टमटम नाही आल्या ना. बर, अजून काय म्हणता? पाणी पाऊस बरा आहे का?
हा?
पाणी पाऊस
पाऊस मस्त आहे, पाण्याचा थोडस महाग आहे.
पाऊस मस्त आहे, पाण्याचा माग आहे. काम ढगफुटी नाही झाली? ढगफुटी नाही झाली?
ते इकडे ढगफुटी होते का?
आमच्या इकडे ढगफुटी होते आणि थेंब थेंब पाण्यानाही तलाव भरते.
आ, तुमचं अजून काय काय फुटते सांगा बरं.
काय काय फुटते बाई? फुटला गिटला तर बांधायला सुधरल नाही, तेवढ्याला फुटते.
don't touch my.
नाही मगाशी दुखते म्हणत होत्या का नाही म्हणून
सांगितले ना don't touch my अंग बाय म्हणून.
अरे don't touch me. बापरे, मस्त इंग्लिश बोलतेस ना. मग टच मी, मलाही बोलता येते.
हा
या.
मेल्या नाही, झेल्या.
हा.
जेल्या.
माणूस आहे हा.
माझं नाव झेल्या आहे.
तुझं नाव नाही विचारले.
भारताच्या क्रिकेट टीम मध्ये पाकिस्तानची आणि भारताची मॅच होती. पाहिल्या कधी मॅच? क्रिकेट क्रिकेट हा, तेथे ते पाकिस्तानचे बॅट्समन बॅटिंग करणार होते.
असं असं.